कळंब येथील स्थानिक स्वर्गीय भाऊसाहेब भोरे स्मृती सभागृह कळंब येथे शिवशक्ती परिवाराच्या वतीने स्वर्गीय भाऊसाहेब भोरे यांच्या कार्यस्मृतींना जागवण्यासाठी स्मृतिचिंतन कार्यक्रमाचे आयोजन शनिवारी सव्वीस जुलै रोजी करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे व्यवस्थापक बाळासाहेब धांदे हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून व्यसनमुक्ती सम्राट मधुकरराव खुडे महाराज, तर प्रमुख अतिथी म्हणून उपशिक्षण अधिकारी प्रदीपजी गोडे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय भाऊसाहेब भोरे यांच्या प्रतिमेचे पूजन तथा दीप प्रज्वलन करून करण्यात आली. याप्रसंगी प्रशासनातील उल्लेखनीय योगदानाबद्दल उपशिक्षण अधिकारी प्रदीपजी गोडे यांचा सन्मान करण्यात आला. प्रमुख मार्गदर्शक मधुकरराव खुडे महाराज यांनी विस्तृत विवेचन करताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज, जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली यांच्या जीवनातील विविध दृष्टांत देत स्वर्गीय भाऊसाहेब यांचे जीवन होते. त्यांनी ज्ञानाचे महत्त्व जाणून ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांकरिता कोटावेणीसारख्या दुर्गम भागात शिक्षण संस्था उभी केली. व्यक्तिगत उत्कर्षापेक्षा समाजहिताला प्राधान्य दिले. स्वर्गीय भाऊसाहेब भोरे यांनी दाखविलेल्या वाटेचे आपण वाटसरू झालो पाहिजे, हीच खरी जीवनाची सार्थकता आहे. त्यांच्या पश्चात त्यांचे जीवन कार्य लक्षात ठेवून प्रत्येकाने मार्गक्रमण करावे असे प्रतिपादन केले. तर अध्यक्षीय भाषणात बाळासाहेब धांदे यांनी स्वर्गीय भाऊसाहेब भोरे यांचा जीवनसंघर्ष उलगडून सांगताना भाऊसाहेबांच्या सुरुवातीच्या काळात त्यांच्या वाट्याला कशाप्रकारे उपवास आला, त्यांनी कशाप्रकारे खस्ता खात कुठलीही राजकीय पाठबळ, आर्थिक संपन्नता नसताना शेती, सहकार आणि शिक्षण आणि राजकारण या क्षेत्रात आपल्या कार्याचा आमिट ठसा उमटविला. त्यांच्या पश्चात प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आपापल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे निभावणे हेच आपले कर्तव्य आहे असे प्रतिपादन केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक राजेंद्र वाघ यांनी केले. याप्रसंगी संस्थेचे सर्व संचालक, संस्थेतील विविध शाखांचे पदाधिकारी यासह सर्व कर्मचारी उपस्थित होते. तसेच कळंब कोठा परिसरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रवंदनेने झाली.